रामकृष्ण हरी, जय शिवराय. आज आपण अत्यंत भावनिक आणि माझ्यासोबत बसलेले आहेत हे डॉक्टर आहेत, यांचे जीवनयात्रा आपल्याला बघायची आहे. आणि थोडंफार आपल्या जीवनात काही कमी पडलं की आत्महत्या करायला जाणारी माणसं, थोडं काही जीवनामध्ये कमी पडलं तर आईवडिलाला दोष देणारी मुलं आपण या जगतामध्ये बघतो आहे. अगदी आपल्या आजूबाजूलासुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहेत. परंतु आमचे हे डॉक्टर नवनाथ कारके, आपण जर डॉक्टर साहेबाचं जर जीवनचरित्र बघितलं तर ज्यावेळेस त्यांच्याबद्दल ऐकलं त्यावेळेस माझ्या डोळ्यातून पाणी आलं, असा त्यांचा जीवन प्रवास आहे. आणि म्हणून आज आपण अशा एका अवलिया व्यक्तिमत्वासोबत भेटणार आहेत, त्यांचे जीवनयात्रा आपण समजून घेणार आहेत. आपण आपल्या या चॅनलवरती अगदी असेच रोज रोज नवीन नवीन इन्स्पायर करणारे, आपल्याला मोटिवेट करणारे व्हिडिओ आपल्याला बघायला मिळणार आहेत. सर्वप्रथम डॉक्टर नवनाथ कारके यांचा मी स्वागत करतो. डॉक्टर साहेब, रामकृष्ण हरी. कारण डॉक्टर साहेब हे डॉक्टर जरी असले तरी वारकरी संप्रदायाला आपल्या धर्माबद्दल त्यांची खूप निष्ठा आहे. आणि डॉक्टर साहेब आता सध्या त्यांचं BMS complete झाल्याच्यानंतर अंबड या ठिकाणी वैद्यकीय अधिकारी म्हणून त्या ठिकाणी रुजू आहेत. तर त्यांचा जीवन प्रवास आपण थोडक्यात बघण्याचा प्रयत्न करूया, कारण त्यांच्या जीवनामध्ये महत्त्वाचा मुद्दा ज्या ज्यावेळेस असेल, जसं की SSC बोर्डाची परीक्षा जवळ येणं आणि त्यांच्या आईचं आकस्मिक मृत्यू होणं, हे किती घटना वेदनादायक आहे. तर आपण डॉक्टर साहेबाला कोण त्यांच्या जीवनाचा परिचय, आपण त्यांचं नाव, त्यांचं गाव आणि त्यांचा जीवन प्रवास आपण ऐकण्याचा प्रयत्न करूया. डॉक्टर साहेब, आम्हाला तुम्ही सविस्तर आमच्या प्रेक्षकांना सांगा.
नमस्कार, मी डॉक्टर नवनाथ कारके. माझं गाव गोमेवाकडी, सेलू तालुक्यातील. माझं प्राथमिक शिक्षण हे गोमेवाकडी इथेच झालेलं आहे. पहिली ते चौथी शाळा आमच्या गावामध्ये होतीच. तिथे मी माझं प्राथमिक शिक्षण पूर्ण केलं. त्यानंतर शिक्षणासाठी बाहेरगावी जावं लागत होतं. तर सेलूसारख्या तालुक्याच्या ठिकाणी शिकण्याची ऐपत नव्हतीच. त्यामुळे नातेवाईकाकडे आपल्याला शिकता येईल का याचा विचार घरच्यांनी केला आणि मामाकडे म्हणजे आजोळ हे शिराळा गाव सेलू तालुक्यातलंच, गावापासून 2.5 ते 3 किलोमीटर असलेलं. तर मी माझं माध्यमिक जे शिक्षण आहे पाचवी, सहावी आणि सातवी हे मामाच्या गावी राहूनच केलं. त्यानंतरसुद्धा शिक्षण बाहेरगावी शिक्षण घेण्याची ऐपत नसल्यामुळे मी माझ्या शिक्षणासाठी पुन्हा नातेवाईकांकडे म्हणजे आत्याकडे शिकायला गेलो, जे की लोणार तालुक्यातील किनगाव जट्टू येथे आहे. श्री शिवाजी हायस्कूल किनगाव जट्टू येथे मी आठवी, नववी आणि दहावी इथं शिक्षण पूर्ण केलं. दहावीला असतानाच जवळपास 1 मार्चला माझा पहिला पेपर असावा, तेव्हा 17 जानेवारीला माझ्या आईचं निधन झालं आणि असं वाटलं होतं की सोडून द्यायला पाहिजे किंवा शिक्षण कुठेतरी बंद करायला पाहिजे. पण शिक्षणाची कुठलीच पार्श्वभूमी नाही आहे आणि शिक्षणच आपल्याला या अज्ञानाच्या अंधकारातून बाहेर काढू शकतं आणि दारिद्र्याच्या दलदलीतून सुद्धा शिक्षणच आपल्याला बाहेर काढू शकतं असं आई आणि वडील म्हणायचे आणि असं कुठेतरी वाटत होतं. त्याच्यामुळे मग मी दहावीचे पण पेपर दिले आणि दहावीला 85% गुण घेऊन मी गुणवत्ता यादीमध्ये निवड झाली.
अगदी डॉक्टर साहेबांची आई 17 जानेवारी, वर्ष कोणतं होतं?
2015.
2015ला त्यांच्या त्या ठिकाणी एक्सपायर झाल्या. काय झालं होतं आईला?
आई नेहमी सतत सतत बिमारच असायची. आईला रक्ताची कमतरता होती. नेहमी दवाखान्यामध्ये जावं लागायचं. तर असं काही वाटायचं नाही की बुवा म्हणजे असं काही होईल आपल्यासोबत, पण रक्ताच्या कमतरतेमुळे आईचं निधन झालं होतं.
बरं, कुठंतरी परिस्थिती आडवी आली का आईचा तुम्ही प्रॉपर इलाज करू शकले नाही किंवा आईला जी ट्रीटमेंट मिळाली नाही ती इतराच्या आईसोबत होऊ नये म्हणून वैद्यकीय क्षेत्र निवडलं, काय वाटतंय?
असं म्हणणं योग्य राहील, कारण की मी जेव्हा नववी आणि दहावीला होतो तेव्हा आई नेहमी बिमार असायची, कारण की आपला मूळ व्यवसाय हा शेती आहे. शेतीत काम करावं लागायचं, मजूर नाही मिळत आहे, अल्पभूधारक शेतकरी बाबा होते आणि दोघंजण शेती करायचे. तर जेव्हा दवाखान्यात जावं लागायचं किंवा खाजगी रुग्णालयामध्ये खर्चिक बाब असल्यामुळे ते पूर्ण नाही होऊ शकलं. मग आपल्याला सरकारी दवाखान्याशी माझा खूप संबंध आला. आई ॲडमिट असायची, बाबा पण बिमार पडायचे, तर सरकारी दवाखान्याशी संबंध आला. मग मला असं कुठेतरी वाटायला लागलं की आपण 11वी 12वी करून सायन्समध्ये विज्ञान शाखेतून प्रवेश घेऊन कुठेतरी एक डॉक्टरी पेशामध्ये किंवा वैद्यकीय क्षेत्रामध्ये गेलं पाहिजे. आणि तो एक माझा टर्निंग पॉईंट होता की आपण वैद्यकीय क्षेत्रामध्ये गेलं पाहिजे.
अगदी म्हणजे माझी आई तर आता परत येणार नाही, परंतु मी त्या क्षेत्रात गेल्याच्या नंतर बाकीच्यांची दुसऱ्यांची आई त्यांच्यापासून हिरावून घेऊ नये किंवा त्यांना पुरेसे ट्रीटमेंट मिळणार नाही असं होऊ नये म्हणून तुम्ही ते निवडले आणि गोरगरिबांच्या लेकरांसाठी किंवा कुटुंबासाठी तुम्ही नक्कीच मदत कराल. दहावीची तुम्हाला 85% मार्क होते, म्हणजे कुठलीही शैक्षणिक पार्श्वभूमी नाही आहे, आर्थिक परिस्थिती चांगली नाही, किंबहुना दहावीपर्यंत तुम्हाला 3 ठिकाणं बदलावं लागली आणि तरी तुम्ही 85% मार्क घेतले. हे 2015चे आहेत. म्हणजे हे खरंच आम्हाला प्रेरणादायी आहेत, आमच्या श्रोत्यांनासुद्धा प्रेरणादायी आहेत. मग तुम्ही दहावीचं शिक्षण झाल्यानंतर 11वीला कुठं आणि ॲडमिशन घेतलं आणि तुमचा पुढचा प्रवास कसा राहिला?
दहावीला 85% गुणवत्ता यादीमध्ये प्राप्त झाले आणि त्यानंतर माझा जो आत्तेभाऊ आहे तो वैद्यकीय शिक्षणच घेत होता. त्यांचा MBBS first इयरला नंबर लागलेला होता GMC Nagpur येथे. मग त्यांच्या पाठोमाग आपणही जायला हवं, त्यांनी मार्गदर्शन केलं. डॉक्टर संदीप सातपुते यांचं माझ्या या वैद्यकीय क्षेत्रामध्ये येण्यामागे खूप मोठं योगदान आहे. त्यांनी मार्गदर्शन केलं, त्यानुसार मग मी त्यांच्याकडे अकोला येथे शिक्षणासाठी गेलो. 11वी आणि 12वी तिथे मी त्यांच्याकडे राहून केलं आणि मग माझा वैद्यकीय प्रवास तिथून सुरू झाला.
अगदी. आणि मग तुम्ही बारावीला तुम्हाला किती मार्क होते?
बारावी मग HSC बोर्डामध्ये मला 78% होते आणि त्यावेळेससुद्धा नीट होती. त्यावेळेस मला 384 मार्क्स होते. त्यामध्ये मला 384 मार्क्सवर तिसऱ्या क्रमांकाच्या यादीमध्ये BAMS Ayurveda medical college, ASPM Ayurveda medical college Buldhana येथे माझा प्रवेश झाला आणि त्यानंतर माझं BMS आयुर्वेदाची डॉक्टरकीची वैद्यकीय क्षेत्राची सुरुवात किंवा प्रवास झाला असं म्हणेन.
पण आमच्या असं ऐकण्यात आलं आहे डॉक्टर साहेब की तुमचं BMSचं शिक्षण चालू असतानाच तुम्हाला जसा 10वीच्या SSC बोर्डाची परीक्षा चालू व्हायच्या अगोदर जसा तुमच्यावर एक आघात झाला होता, तसाच एक घटना तुमच्या जीवनामध्ये घडली. कारण आईचं छत्र तर अगोदरच गेलं होतं, परंतु ज्यांच्या बोटाला धरून आपण लहानाची मोठं झालो त्यांच्या डोळ्यातलं स्वप्न पूर्ण करायची जी इच्छा तुमच्या मनात होती आणि तेच पूर्ण करत असताना त्यांच्या चेहऱ्यावर हसू पाहावं हे भाव मनात असताना तुमच्यावर आघात झाला आणि जे वडिलांचं छत्र होतं ते सुद्धा तुमच्यातून गेलं. तर त्यावेळेस तुम्ही कोणत्या इयत्तेमध्ये होत किंवा BMSच्या कोणत्या वर्षात होते आणि त्यावेळेस तुमची काय परिस्थिती होती थोडंसं?
BMSला नंबर लागल्याच्या नंतर मला असं वाटायला लागलं होतं की आता आपली परिस्थिती चांगली होत आहे, सुधरत आहे किंवा एक सोन्याचे दिवस पाहण्याचा योग असा बाबांना पण असं वाटत होतं. आणि त्यावेळेस कोविड सुरू झाला. कोरोना काळ असल्यामुळे बाबांना पण कोविडची लागण झाली आणि बाबा मी सेकंड इयरला म्हणजे द्वितीय वर्षामध्ये असतानाच बाबांचं निधन झालं.
म्हणजे अगदी आपण जर बघितलं तर आई आणि वडील दोन्ही छत्र हरवल्याच्या नंतर आमच्या डॉक्टर साहेबांनी आपली पूर्ण पुढचं जे शिक्षण आहे ते ताकदीनं पूर्ण केलं आणि त्यांच्या जिवंतपणी जरी मी त्यांचं स्वप्न पूर्ण करू शकलो नाही तर अनेकाचे आईवडील मी वाचवून मी माझ्या त्यांच्यामध्ये माझे आईवडील बघल आणि हे स्वप्न पूर्ण करेल. डॉक्टर साहेबांनी BMSचे शिक्षण पूर्ण केलं, पण तुम्ही BMSवर वैद्यकीय अधिकारी झाले तर हे थोडंसं कन्फ्युजनमध्ये आहेत आम्ही किंवा BMSमध्ये वैद्यकीय अधिकारी होता येतं का, तर याच्याबद्दल काय सांगा?
नुकतंच आपल्या महाराष्ट्र शासनाने जे प्राथमिक आरोग्य केंद्र असतात त्याच्यामध्ये तीन प्रकारचे वैद्यकीय अधिकारी असतात. एक क्लास 1 मेडिकल ऑफिसर जो असतो तो MBBS म्हणून असतात. तर त्याच्यासाठी एक्झाम असते आणि ती एक्झाम घेऊन प्रथम वैद्यकीय अधिकारी जो असतो गट अचा तो MBBS असतो. त्यानंतरचा जो वैद्यकीय अधिकारी असतो त्याला आयुष मेडिकल ऑफिसर अशी एक नवीन संकल्पना उदयास आलेली आहे. त्याच्यामध्ये जे उपकेंद्र आहेत तिथे BMS, BHMS, BUMS यांनासुद्धा संधी दिली जाते. आणि जे तृतीय क्रमांकाला CHO समूह वैद्यकीय अधिकारी म्हणून एक पद निर्माण केलेलं आहे, CHO ज्याला म्हणतात, समुदाय आरोग्य अधिकारी, तर ते पण आहे. तर मी द्वितीय क्रमांकाचा वैद्यकीय अधिकारी म्हणून जालना येथे अंबड येथे प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये कार्यरत आहे.
आणि आमच्या असं ऐकण्यात आलं की तुम्ही पहिल्याच याच्यामध्ये त्या ठिकाणी तुम्ही सिलेक्ट झालात आणि तुम्ही ते कंप्लीट केलं.
याच्यामध्ये जेव्हा माझी इंटर्नशिप कंप्लीट झाली ती होतं 31 ऑक्टोबर 2024ला, 1 एप्रिल 2025ला मी जॉईन केलं आहे. हा जो प्रवास होता हा प्रवास वैद्यकीय अधिकारी होणं इतपतच नाही तर ही डिग्री कंप्लीट करणं, ही पदवी प्राप्त करणं हे जास्त याचं होतं, म्हणजे जोखमीचं काम होतं म्हणता येईल. कारण की BMS ही पदवी प्राप्त केल्याच्या नंतर कुठेतरी नोकरीची संधी उपलब्ध होणे किंवा व्यवसायाची संधी उपलब्ध होणे हे अगदी सामान्य आहे. पण जे पदवीचं शिक्षण आहे त्यासाठी मला जे काही करावं लागलं ते थोडं तोलामोलाचं होतं. कारण की वडील आई गेल्यानंतरसुद्धा माय म्हणून वडिलांनी, आई म्हणून वडिलांनी त्यांचं काम पूर्ण केलं, म्हणजे बापच माय झाला होता असं म्हणता येईल. पण कुठेतरी वडील वारल्याच्या नंतर खूप जास्त संघर्ष किंवा खूप जास्त परिस्थिती हलाखीची झाली होती. कारण की जेव्हा आपल्याकडे वडील असतात, अगदी बेसिक गोष्ट सांगायची म्हणजे आपल्याला रूम भाडं आणि मेस भाडं भरण्यासाठी आपल्याला वडिलांचा फोन येतो 1 तारखेला की बाबा रे तुझा रूमचा महिना संपलेला आहे, बाबा रे तुझा मेसचा महिना संपलेला आहे, मी तुला 5,000 रुपये पाठवतो. आपण जेव्हा 5,000 मागतो तेव्हा आपल्याला 6,000 वडील पाठवत असतात. ते कुठून आणतात हे आपल्याला सांगत नाहीत. ते व्याजव्यवहारीनं घेत असतील, कोणाकडून मागत असतील की उसनवारीनं घेत असतील. परंतु जेव्हा वडील निघून गेले तेव्हा 10वा झाला आहे, 14वा झाला आहे, माझ्या डोक्यावर केस नाही आहेत आणि आता मला प्रश्न पडला की पुढच्या महिन्यापासून आपलं रूम भाडं आणि मेस भाडं कोण भरणार आहे? मी द्वितीय वर्षाला आहे, द्वितीय वर्षाला आहे आणि त्याच्यानंतर मग तुला आता सेकंड इयर थर्ड इयर जायचं आहे, सेकंड फायनल इयर द्यायचं आहे, इंटर्नशिप आहे आणि पुढचं शिक्षण. त्याच्यानंतर 2 भाऊ आहेत मागे, त्यांचं शिक्षणाचं काय, शेती आहे तर शेतीचं करायचं काय? मग अशा प्रकारचे प्रसंग उद्भवल्याच्या नंतर शेतातून घरी जात असताना आम्ही तिघा भावांनी असा विचार केला की आता आपल्याला कुठेतरी काहीतरी सुरू केलं पाहिजे. आणि त्यानंतर मग मी माझ्या डोक्यावर केस नाही आहेत, मी एका ठिकाणी बुलढाण्यामध्ये काम मागायला गेलो. ते हॉटेल होतं. त्या हॉटेलला मी गेल्याच्यानंतर त्यांना असं विचारलं की मला काम पाहिजे, माझी अशी अशी सिच्युएशन आहे. तर ते म्हणे की तुम्ही ओव्हर क्वालिफाय आहेत, आमच्या शिक्षण आमच्या एक वेटर म्हणून तुम्ही काम मागायसाठी आलाय, ते आमच्यासाठी नाही आहे, तर तुम्ही एक मॅनेजर किंवा एका अशा पदवीवर पोस्टवर काम करू शकता. आणि मग मी चर्चा केल्याच्यानंतर आमचे जे काही सिनियर्स असतात त्यांच्याशी चर्चा केली आणि ते म्हणे की बाबा हे काम नको करू तू, आपण वैद्यकीय म्हणजे RMO नावाचं एक पद असतं मोठ्या मोठ्या हॉस्पिटल्समध्ये, तिथे करूयात. तर मग तो जो प्रवास आहे तो प्रवास खूप मला असं म्हणजे मेन्शन करावं वाटतं, सांगावं असं वाटतं की मी द्वितीय वर्षाला असताना रात्रीच्या ठिकाणी रात्री त्या हॉस्पिटलमध्ये काम करायचं आणि दिवसा कॉलेज करायचं, परीक्षेचा अभ्यास करायचा आणि नंतर परीक्षा द्यायची आणि कोणत्याही एकाही वर्षाला नापास न होता, एकही विषय मागे न ठेवता पास होणं हे जास्त जोखमीचं काम होतं.
खरं तर माझ्या अंगावर काटा आला डॉक्टर साहेब, कारण तुम्ही असं सांगताय की 1 तारखेला वडिलांच्या पैशासाठी फोन येणार, पण तो खुशालीसाठी सुद्धा कधी येणार नाही. आणि हे दुःख खूप वेदनादायी होतं. आणि तुम्ही तिघा भावांनी मिळून विचार केला आणि तुम्ही हॉटेलवाल्याला जरी वाटलं असेल की तुमचं शिक्षण जास्त आहे, परंतु परिस्थिती आपल्याला काय करावी लागेल, पण तिथंसुद्धा तुम्ही मागं सरकला नाहीत. खरं तर डॉक्टर साहेब, ही तुमची जी स्टोरी आहे ना, म्हणजे हे ऐकल्याच्या नंतर मला असं रडावं वाटतंय. इतकी भयानक परिस्थिती आहे की आई नाही आहे, वडील नाही आहेत, आपल्याला फोनसुद्धा येणार नाही आणि आपली मग मेस आणि रूमचं भाडं तर तो पुढचा विषय झाला, पण याच्यातसुद्धा तुम्ही जिद्द सोडली नाही आणि तुम्ही आपल्या भावाला सोबत घेऊन, कारण घरामध्ये मोठे तुम्हीच ना, म्हणजे मोठे तुम्ही आहेत, म्हणजे जबाबदारीचं खांदं ओझं खांद्यावर घेऊन तुम्ही इथपर्यंत आलात. पण यामध्ये असं म्हणतात की माणसं अडचणीत आल्यावर नातेवाईक बाजूला होतात किंवा संपतात, असं बऱ्याच ठिकाणी या गोष्टी घडलेल्या आहेत. तर तुम्हाला याचा काही अनुभव आला का की बुवा काही नाते दुरावले किंवा नात्याने तुम्हाला सावरलं, काय सांगाल?
आपण जेव्हा रस्त्यानं जात असतो तेव्हा असे अनुभव येणारच आहेत. बऱ्यापैकी मला अनुभवायला मिळालं, पण त्याच्यामध्ये मला जे साथ दिली त्याच्यामध्ये अग्रेसर जर म्हटलं तर माझे मामा आणि त्यानंतर आत्यासुद्धा आहेत.
क्या बात आहे.
आजीबाईच्या वाट्याला खूप सगळे दुःख आले होते. म्हणजे आजीबाईंना म्हणजे 4 मुली वारल्याच्या नंतर व आजोबा वारल्याच्या नंतर सुद्धा त्यांनी आम्हाला सांभाळ केला आमचा. आणि आई वारल्याच्या नंतर जी माय झाली तर ती वडिलांची आणि आमची तिघांची पण माय झालेली म्हणजे आजीने सांभाळलं. BMSचा एक प्रसंग सांगावा असं वाटतो. जेव्हा माझा BMS प्रवेश होणार होता त्यावेळेस पैसे नव्हते. फीस होती 1,60,000 रुपये. 1,60,000 रुपये जमवायचे, वडिलांकडे एकही रुपया नाही, म्हणजे आमच्याकडे नव्हताच पैसा. तर मामांनी स्वतःच्या घरामध्ये कापूस ठेवलेला होता, तो कापूस विकून एका तासाच्या आत 50,000 रुपयाची मदत केली. आजीने गळ्या अंगावरचे दागिने काढले, 50,000 रुपये ते गहाण ठेवले आणि तिथून 50,000 रुपये जमवले. वडिलांनी एका सावकाराकडून समजा पैसे व्याजानं आणले आणि असे 1.5 लाख रुपये जमा झाले आणि ते पैसे भरले. आणि हे पैसे भरल्याच्या नंतर माझं BMSला ॲडमिशन झाले. तिथून कुठेतरी वाम मार्गाला जावं किंवा कॉलेज आयुष्यात जगावं याच्यासाठी वेळ नाही मिळत. मग आपल्याला ती जी जाणीव आहे ती जाणीवेमुळे हा प्रवास इथपर्यंत पोहोचला आहे.
अगदी अगदी. डॉक्टर साहेब, मी तुमच्या मामाला आजीला खूप खूप धन्यवाद देईल, कारण परिस्थिती ज्यावेळेस नाजूक असते, ज्यावेळेस गरिबाला नातं नसतात, परंतु यांनी सावरलं आहे. आणि मग तुम्ही तुमचं वैद्यकीय शिक्षण पूर्ण केलं, आता तुम्ही एक वैद्यकीय अधिकारी म्हणून तुम्ही आता वेल सेटल झालेले आहेत. परंतु मला दोन गोष्टी बोलायच्यात, कारण दोन्हीचं उत्तर तुम्ही मला एकदा द्यावं अशी अपेक्षा. माझे दोन प्रश्न तुमच्यासाठी स्पेसिफिक असे आहेत की नातेवाईक, तुम्हाला असाही अनुभव आला असेल की जे नातेवाईक तुमच्या कठीण काळात बाजूला होते ते तुमच्याजवळ येण्याचा प्रयत्न करतायत का, एक. आणि दुसरी गोष्ट मला अशी विचारायची की आता तुम्ही तर जानेवारीमध्ये तुम्ही वैद्यकीय अधिकारी म्हणून झालात, मग आता तुम्हाला डिग्री मिळाली का, किंवा आता तुम्ही चर्चेत येण्याचं कारण काय? कारण आत्ताच तुमची जास्त आमच्या तालुक्याला आत्ता कळालं की डॉक्टर नवनाथ कारके खूप स्ट्रगल करून वर आलेले डॉक्टर आहेत. तर आता आम्ही तुमच्या स्ट्रगलमध्ये नाही आलो तुमच्याकडे, मी सुद्धा किंवा कुणीच, परंतु आता आम्हाला तुम्हाला भेटा वाटते, यामागं तुमचं सक्सेस आहे. तर यामध्ये जसं आमचे मीडियावाले जसे तुमच्याकडे आलेत तसं नातेवाईकसुद्धा काही आलेत का? म्हणजे असे दोन स्पेसिफिक प्रश्न आहेत. आणि तुमचा आत्ता का चर्चेला आलात तुम्ही, म्हणजे नेमकं हा विषय काय?
खरं तर ही गोष्ट लक्ष देण्यासारखीच आहे, कारण की मी जरी डॉक्टर 5 वर्षापासून होत आहे, म्हणजे माझा हा जो प्रवास आहे हा प्रवास 2015पासून तरी 2025पर्यंत 10 वर्षाचा आहे.
अगदी 10 वर्षाचा आहे. अगदी
पण या प्रवासामध्ये नेमकं आता चर्चेत येण्याचं कारण असं आहे की मला पदवी प्रदान समारंभ होता माझा. आता या पदवी प्रदान समारंभामध्ये सर्व विद्यार्थ्यांचे आईवडील आलेले असतात की 5 वर्ष जो काही समारंभ आपण मेहनत घेतली आहे, त्या मेहनतीचं फळ म्हणजे पदवी प्रदान समारंभ असतो.
अगदी
पण त्या पदवी प्रदान समारंभामध्ये माझे आईवडील माझ्यासोबत येऊ शकत नाहीत, पण माझ्या संघर्षाचे जे साथीदार आहेत ते माझ्या यशाचे भागीदार आहेत. म्हणून मी माझ्या आईवडिलांच्या प्रतिमेसह आणि माझी आत्या, आजी आणि माझा भाऊ यांच्यासोबत जेव्हा स्टेजवर गेलो तेव्हा केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव हे होते आणि ते सगळे अवाक झाले होते की एक विद्यार्थी त्याच्या आईवडिलांचा फोटो घेऊन आणि आजी आणि आत्यासोबत वर येतोय, हे सगळ्यांचे डोळे पाणावले होते आणि म्हणून मग ते चर्चेत येण्याचं कारण झालेलं आहे.
अगदी मला डॉक्टर साहेब खरं सांगू का, मला बोलण्याची सुद्धा इच्छा होत नाही आहे, कारण काय द्यावे त्याशी व्हावे उतराई. आईवडिलांनी आपल्याला जन्म दिला आहे. खरं तर ते जर त्या दिवशी असते तर त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद खूप विलक्षण असता, पण ते गेल्याच्या नंतरसुद्धा तुम्ही उतराई होण्यासाठीचा जो प्रयत्न केला आहे तो अगदी खूपच प्रेरणादायी आहे. आमच्या श्रोत्यांनासुद्धा सगळ्यांनाच ते त्या ठिकाणी प्रेरणादायी असेल. डॉक्टर साहेब, तुम्ही केलेली ही जे जीवन प्रवास आहे तो कायम आमच्या स्मरणात राहील. आमची तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही जे स्ट्रगल केलं हे कोणाच्या जीवनात येऊ नये असं आपल्याला वाटतं, पण जेव्हा कोणी एखादा गोरगरीब पेशंट येईल त्यावेळेस अगदी त्याला तुम्ही काळजीपूर्वक, कारण तुमचं क्षेत्र, आता मी तुमचं म्हणतो आहे की त्या क्षेत्रामध्ये भरोसा ठेवा की नाही ठेवा अशी अवस्था झालेली आहे. विनाकारण पेशंटला त्या ठिकाणी थांबवल्या जातं आहे. असे काही काही केसेस आहेत की पेशंट एक्सपायर होऊन 2 दिवस तिथं त्या व्हेंटिलेटरच्या नावाखाली ठेवून लाखोचे बिल उघडणारे लोक हॉस्पिटल अवेलेबल आहेत. तर या माध्यमातून माझी तुम्हाला, कारण तुम्ही जे बोलताय ते खूपच भयानक आहे. तुम्ही ज्या काट्याच्या रस्त्यानं चाललात तर माझं म्हणणं आहे की जे दुःख तुमच्या जीवनात आलं आहे ते कोणाची येऊ नये, हे तर तुम्हाला नक्कीच प्रामाणिक मागणी आहे. तर इथून पुढं मात्र तुम्ही ती सेवा करणार का आणि याच्यातून तुमचा काय पुढचा विचार आहे ते एकदा सांगा.
100. आपण जे बोचरे काटे आपल्या जे वाट्याला आलेत ते कोणाच्या इतरांच्या वाट्याला येऊ नयेत म्हणून मी माझा खाजगी व्यवसाय चालू न करता वैद्यकीय क्षेत्रामध्ये, शासकीय क्षेत्रामध्ये जाऊन मला काही करता येईल का हे याचा मी विचार केला आणि म्हणून मी शासकीय क्षेत्राकडे वळलो. याच्याही पुढे जाऊन सांगायचं असल्यास मी माझा प्रवास हा इथेच थांबलेला किंवा संपलेला नाही आहे. हा प्रवास असाच अविरत चालू राहणार आहे. अजूनही यापेक्षाही मला काही मोठं करता येईल का, पांडुरंग कृपेनं मी माझे प्रयत्न चालूच ठेवणार आहे.
हे होते डॉक्टर नवनाथजी कारके. अगदी हालाकीच्या परिस्थितीमधून आज वैद्यकीय अधिकारी आहेत, ते आमचे मित्र आहेत. साहजिकच अंबड या तालुक्यामध्ये, जालना जिल्ह्यामधला अंबड तालुका आहे, त्या तालुक्यामध्ये त्यांची नियुक्ती झालेली आहे. सेलू तालुक्यापासून अगदी 5-7 किलोमीटर किंवा 10 किलोमीटरच्या आतमध्ये आपलं गाव आहे. अगदी छोटंसं गाव आहे, साधारण गाव आहे, ग्रामीण भाग आहे, परिस्थिती नाजूक आहे, पण त्या परिस्थितीतून यांनी घेतलेलं यश हे खूपच प्रेरणादायी आहे. डॉक्टर साहेब, तुमच्या भावी वाटचालीला खूप खूप शुभेच्छा. आता चांगली स्थळंसुद्धा तुम्हाला येतील, नाकारू नका हेही बोलतो, कारण आतापर्यंत तुम्ही रडलात, आता तुमच्या जीवनात हसू येणार आहे, त्याचा चांगला स्वीकार करा, योग्य निर्णय घ्या आणि इथून पुढं चांगली रुग्णाची सेवा करावी एवढी अपेक्षा ठेवूया. रामकृष्ण हरी.